इकडे झाडांची अवस्था बघा काय झाली, सगळे फांद्या बिंद्या पडल्यात झाडांच्या. तिकडं पण एक पडली आहे, तिकडं मागं पण एक पडली आहे. तर अशा सगळ्या फांद्या पडल्यात. सकाळपासून बारीक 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 पाऊस पडतोय, तो काय थांबायचं नावच घ्यायना. कसं आहे मंडळी, स्वागत आहे तुमचं तडकत्या धडकत्या फडकत्या ब्लॉगमध्ये. तर आत्ताच पाऊस थांबलाय, नाहीतर दिवसभर आमच्या इथं पाऊस चालू होता. त्यामुळे पाऊस थांबलाय, त्यामुळे मी विचार केलाय जरा आपण बाहेरनं फिरून यावं. तर आजीला विचारून घेतो काय म्हणते बघू. आजी येऊ का बाहेरनं जाऊन? हा इथं वर कॅनल पशी. नाही नाही, लांब नाही जात. हो हो, तर आजीने दिले मला, चल म्हणली जा म्हणली. फक्त म्हणली कॅनलच्या जास्त जवळ जाऊ नकोस, लांबनच तुला काय करायचंय ती कर. चला मग ब्लॉग बनवता. मित्रांनो, तुम्ही आमच्या इथलं वातावरण बघा कसलं झालं, एकदम हिरवगार, आणि पाऊस पडल्यामुळे रस्ता पण एकदम ओला झालाय. व्ह्यू जो आहे ना ते एकदम खतरनाकच भेटते, त्याचा काय नादच नाही करायचा. तर मी म्हणलं कॅनलवर जायच्या आधी ना तुम्हाला टेरेसवर नेतोय का, तिथून आहे ना लय भारी व्ह्यू भेटते आमच्या इथला. चला, पावसामुळं इकडे झाडांची अवस्था बघा काय झाली, सगळे फांद्या बिंद्या पडल्यात झाडांच्या. तिकडं पण एक पडली आहे, तिकडं मागं पण एक पडली आहे. तर अशा सगळ्या फांद्या पडल्यात. सकाळपासून बारीक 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 पाऊस पडतोय, तो काय थांबायचं नावच घ्यायना. तर मी आलो टेरेसवर, आणि इथनं जो व्ह्यू भेटतोय का नाही ते एकदम जबरदस्त आहे. आणि ह्याच्यापेक्षा खतरनाक व्ह्यू कुठनं भेटत असेल ना तर त्या वरच्या टाकीवर नाही, तिथनं तर नादच व्ह्यू भेटतो. पण तिथं काय आत्तापर्यंत मी गेलो नाही, आम्हाला घरची कधी तिथं पाठवत पण नाही, जाऊनच देत नाहीत. बाकी ह्यो आमच्या इथला बघा व्ह्यू आहे असा, एकदमच भारी. सगळी घरं दिसतात ह्या घरावरनं. तुम्हाला महत्वाचं म्हणजे आमचं घर दाखवतो या. आमचं घर, झाडं एवढी आहेत ना तरी क्लिअर दिसणार नाही, तरी पण मी ट्राय करतो दाखवायचं तुम्हाला. हे बघा, हे आमचं घर आहे, पुढे दिसतंय ते. ते झाडांमुळे काही क्लिअर दिसना. बाकी इकडे पेरूचं झाड आहे, ह्याला काही पेरू आलेत का नाही काय माहिती, एक मिनिट बघू आपण, थांबा. मी पण काय बघतोय, शेंड्याला पेरू बघतोय, खाली जाऊन जरा बघितलं पाहिजे. बाकी मंडळी, पाऊस पडलाय ना, दिवसभर घरातच होतो, त्याच्यामुळे गार लागतंय वेळेस आता, असं नुसतं काटा येतोय अंगावर. हे बघा ते पेरूचं झाड आहे, किती वर गेले, नुसतं सपाट्या झाले, पण त्याला पेरूच आलं नाहीत, एक पण पेरू दिसत नाही एकही. चला आता तुम्हाला मी कॅनेलवर नेतो.
आत्ता मी आलोय कॅनेलवरती आणि इकडे वरती खाली कॅनेलच आहे अख्खा सगळा. तर मला काय आजीने सांगितले जवळ जाऊ नको, त्याच्यामुळे मी काय जाणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे मला पवाय पण येत नाही, त्याच्यामुळे बघ विषय काय झाला तर उद्योग वाढेल. बाकी आमची इथली कॅनेलवरची अशी जागा आहे ना, जिथं आलं की एकदम मन प्रसन्न होतं. कारण की कसं आहे, इथं घरं बिरं सगळी कमी आहेत, त्याच्यामुळे कालवा नाही काय नाही, सगळा पक्ष्यांचा आवाज बिवाज एकदम खटमध्येच येतो. बाकी पक्षी बिक्षी तर काय नादच नाही करायला, एकदम खतरनाकच उडते तो. हो का, अजूनही गेला. व्ह्यू लय भारी भेटतो, तुम्ही तो पहिला बघून घ्या. मस्त व्ह्यू भेटतो इथं असा एकदम भारीच. कारण सगळीकडे मातीचा वास येतोय, माती भिजली, चिखल झालाय, त्याच्यामुळे त्याचा लय भारी वास येतोय. तर मंडळी तो आता एक गेला पोरगा, आमच्याच गावातला होता, तो कॉलेजवरनं आलता म्हणून तो भेटला मला आत्ता. तर बाकी काही विषय नाही. हा काय तिकडं माझ्या मागं आहे ना एक डोंगर आहे बघा, तिकडं खाली मागं दिसतोय डोंगर, दिसतोय का? तो कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसत नसेल, पण इथून आहे ना तिथे एक टावर दिसतोय आणि तो टावर एवढा भारी दिसतोय ना त्या वातावरणात, कडन सगळं धुकं बिकं झाले आणि तो टावर दिसतोय मस्तपैकी. पण तो आता ह्याच्यात काय दिसना फोनमध्ये, कारण की तो लय लांब आहे. बघू त्याचा एक मी फोटो काढतो चांगला एकदम फोकस करून आणि तो तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो. मंडळी तुम्हाला आता दिसेल, मी जरा झूम करतो त्याच्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसेल. आता तुम्हाला तो टावर थोडा थोडा दिसत असेलच, आहे का नाही? तो रिअलमध्ये बघायला लय भारी वाटते. तर मंडळी तुम्हाला सौरव जोशी माहीतच असेल, तर मी पण त्याचा एक मोठा फॅनच आहे. तर त्याचे व्हिडिओ बघूनच मी म्हणलंय आपण पण जरा ट्राय करून बघावं त्याच्यासारखं आपल्याला जमतंय का, त्याच्यामुळे मी व्लॉगिंग चालू केली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय ना ते कमेंटमध्ये नक्की सांगा फक्त. काय चिमणी बघा गेली उडून, आवाजानं उडून गेली, दाखवणार होतो नाही तर जवळनं ती उडून गेली. बाकी मंडळी आजचा ब्लॉग इथंच थांबवतो, कारण की नवीन नवीन आहे त्याच्यामुळे तुम्ही काय म्हणाल जास्त मोठा ब्लॉग बनवतोय तुम्ही बघणार नाही परत, ते मला माहितीच आहे. त्यामुळे म्हणलं आपला छोटासा ब्लॉग बनवतो. बाकी तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब नक्की करा, कारण की आपल्याला आत्ता ग्रोथची फार गरज आहे. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आपलं ब्लॉग बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.